सर, तुम्ही नाराज आहे अशी चर्चा कालपासून सुरू होती तुम्हाला राज्यसभा खासदारकीच्या बाबत.
काय, कसं काय तुम्हाला वाटलं मी नाराज आहे ते?
चर्चा म्हणतो, मला नाही वाटत चर्चा सुरू होती. तुम्ही सुद्धा त्यावर बोलला.
चर्चा तर तुम्हीच करत असता.
तुम्ही पण बोलला त्याच्यावरती सर काल की मी नाराज नाही, पण इच्छा होती मला खासदार व्हायचं.
काय झालं?
इच्छा व्यक्त केला होता खासदार.
मला इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे नाशिकची लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो. आणि दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं, म्हणून मी कामाला लागलो. आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना, त्याचं मी म्हटलं बा आता हे बस झालं, ह्युमिलिएशन खूप होतं आहे, काय मी थांबून घेतो. कारण समोरचा का जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत, कोणाला द्यायचं त्यांना द्या. आणि ते माघार घेतल्यानंतर सुद्धा 12-15 दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली. म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस, त्याच्या आदल्या दिवशी. आता ह्या सगळ्याचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात.
आणखी राज्यसभा जी आहे ती शिल्लक राष्ट्रवादीच्या कोट्यातली ती हवी आहे का?
नाही, पण याच्यातनं असं वाटतं की पक्षातच डावललं जातंय वगैरे असं
हां,
पक्षातून काही
पक्षातच तुम्हाला
नाही, ठीक आहे. आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही, थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला. तर थांबण्याची बरं, माझ्या आयुष्यामध्ये 57 वर्षाचं आयुष्य झालं माझं राजकारणात, जेवढं शिवसेनेला झालं तेवढं मला झालं. त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे, पण नाही होत आहे. असेल कदाचित तो दैवाचा भाग असेल, कदाचित काही कंपल्शन्स असतील पार्टीच्या.
दादा, राज्यसभा निवडणुकीवरनं कालच सुनेत्रा पवारांना उमेदवारी आणि अर्ज दाखल झाले, मात्र भुजबळ नाराज असल्याच्या चर्चा.
हे दादांचं खोटं आहे. तुम्ही काय होतं सध्या, एक मिनिट, आता तुम्ही प्रश्न विचारला,
नाही, आज
दादा, तुमच्या
मला फक्त माझ्याबद्दल काही असेल म्हणजे माझ्या प्रश्नाची, मला या निवडणुका झाल्यानंतर अनेक राजकीय पक्षाचे लोक आपलं आपलं मत व्यक्त करतात, त्यांची त्यांची भूमिका मांडतात. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं मत व्यक्त करायचं, भूमिका मांडायचा पूर्ण अधिकार आहे. त्याच्यात कुठलीही टीका टिप्पणी त्यांनी केलेल्या गोष्टीला मला करायची नाही.
आपला अनालिसिस झालाय का?
मला एक मिनिट, मला फक्त विकासाच्या बद्दल मी लक्ष घातलेलं आहे.
आपलं अनालिसिस झालंय का दादा?
विकास करत आपल्या जिल्ह्याला, आपल्या राज्याला कसं अधिकची मदत करता येईल, कसा महत्वाची कामं मार्गी लागतील आणि ह्याच निमित्तानं पुन्हा नव्या उमेदीनं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या समोर आम्हाला महायुतीला जाता येईल याबद्दलचा माझा प्रयत्न राहणार आहे.
आपलं चिंतन झालंय का पराभवाबद्दल काही?
दादा, राज्यसभा दादा, राज्यसभा निवडणुकीवरनं कालच सुनेत्रा पवारांना उमेदवारी आणि अर्ज दाखल झाले, मात्र भुजबळ
चिंतन, मला चिंतनाची गरज नसते.
नाराज.
हे दादांचं खोटं आहे.
नाराज असल्याच्या चर्चा.
तुम्ही काय होतं सध्या, एक मिनिट, आता तुम्ही प्रश्न विचारला, एक कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला ह्याच्यातलं काही माहिती नसतं, मस्तपैकी बातम्या पेरण्याचं काम तुम्ही करता, तो तुमचा अधिकार आहे.
नाही, आज
पण स्वतः भुजबळांनी काल सांगितलं मी ह्याच्यामध्ये नाराज नाही, प्रफुल्लभाईंनी सांगितलं, तटकरेंनी सांगितलं, तरी देखील काही जण मग आमचे विरोधक असतील किंवा आमचे फारच जवळचे मित्र असतील, हे आमच्या फार विचार करतात असे, त्यांनी अशा बातम्या पिकवलेल्या आहेत. त्या बातम्यात तसूभर देखील तथ्य नाही. त्याबद्दलचा निर्णय पार्लमेंटरी बोर्डाने तिथं बसून त्या ठिकाणी घेतला आणि काल फॉर्म भरलेला होता. फॉर्म भरताना देखील तिथं एक दुःखद घटना घडली. अतिशय जवळचे देवेंद्र फडणवीस साहेबांची व्यक्ती होती काळे अमोल, त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांचं अस्थिविसर्जन का कशाला तरी त्यांना काल नाशिकला जायचं होतं. 2-3 दिवस ते त्याच्या दुःखात आहेत. आणि त्याचबरोबर एकनाथरावांना मी आदल्या दिवशी रात्रीच वर्षावर भेटलेलो होतो. त्यांना सांगितलं की आज रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत आमचा उमेदवाराचं नाव ठरेल, आम्ही सगळेजण जाऊन तो फॉर्म भरणार आहे. मी काही सगळ्यांना त्या फॉर्म भरायला जावं असं काही मला वाटत नाही. ते म्हणले हरकत नाही, महायुती तर बरोबर आहेच, त्याच्यावर तुम्ही जाऊन फॉर्म भरा. तरी देखील बातम्या लावल्या, अरे राष्ट्रवादीच होती, शिवसेना शिंदे गट नव्हता, भाजप गट नव्हता. मी जर त्यांना बोलवलेलंच नव्हतं, जर एक घटना घडलेली असताना, दुःखात असताना आपण चला चला फॉर्म भरायला चला असं म्हणणं मला योग्य वाटलं नाही. आणि निवडणूक बिनविरोध होणार होती, कारण एकीकडे 200 मतं होती आणि एकीकडं काही 70-75 मतं होती. त्याच्यामुळं आम्ही आपला गेलो. आमचे प्रमुख लोक फॉर्म भरताना प्रफुल्ल पटेल, भुजबळ साहेब, सुनील तटकरे आणि नरहरी झिरवाळ, कारण चौघांनाच आतमध्ये एंट्री असती. त्या चौघांनी उमेदवारांनी अर्ज भरला. आता बातमी आली की स्क्रुटिनीमध्ये अर्ज मंजूर झालेला आहे. आता माघार घ्यायची वेळ आहे, त्या वेळेमध्ये जर उमेदवारांनी नाही माघार घेतली तर ते बिनविरोध आले असं समजायला हरकत नाही.
समाज माध्यमात खूप टीका होते. समाज माध्यमामध्ये या निर्णयात टीका झाली आहे की कार्यकर्त्यांची मागणी आहे की वहिनींना
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही कुणी काय टीका करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. मी जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे ते सांगून झालंय.